मकर संक्रांतीला भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी का खावी, आरोग्यासाठी कसे होतात फायदे? थंडीचे दिवस आणि जानेवारी महिन्यात नवं वर्ष सुरू झाल्यानंतर सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची विशेष भाजी तयार करण्यात येते. या दिवसात भरपूर प्रमाणात भाजीपाला मिळतो आणि शरीराला ऊर्जेचीही गरज असते. थंडीच्या दिवसात नैसर्गिकरित्या भूक वाढते आणि त्याशिवाय खाल्लेले अन्न शरीराला व्यवस्थित लागते आणि पचतेचही चांगले. म्हणूनच भोगीच्या दिवशी पाच भाज्यांची भाजी आणि बाजरीची भाकरी केली जाते. थंडीच्या दिवसात यामुळे चांगली उष्णता अंगाला मिळते. काय आहे भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व जाणून घेऊया. भोगीच्या भाजीचे आरोग्यासाठी महत्त्व. भोगीची भाजी बनवताना यामध्ये गाजर, वांगे, घेवडा, तीळ आणि हरभरा या भाज्यांचा समावेश होतो आणि शेंगदाणेही घातले जातात. वांग हे वातुळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असे सांगण्यात येते, मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत वा वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत मिळते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत मिळते. भोगीच्या भाजीबरोबर बाजरीची भाकरीच का खावी? बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. भोगीची भाजी कशी करावी? एका कढईत अथवा पातेल्यात तेल गरम करावे आणि त्यात जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता आणि लाल तिखट घालून फोडणी करावी. फोडणी तडतडू लागल्यावर त्यात शेंगदाणे, हरभरे आणि घेवडा या तोडून ठेवलेल्या भाज्या घालाव्यात. या भाज्यांना थोडी वाफ आल्यावर त्यात कापलेले वांग आणि गाजराचे तुकडे घालावेत. सर्व भाजी शिजत आली की त्यात चिंचेचा तयार केलेला कोळ, थोडा गोडा मसाला, गूळ, ओलं खोबरं आणि पांढरे तीळ अथवा तिळाचे कूट घालावे. वरून मीठ घालून व्यवस्थित ढवळावे आणि शिजवून उकळी काढून घ्यावे. गरमागरम बाजरीच्या भाकरीसह आणि लोण्यासह खायला द्यावे.